तर आज आपण कुरकुरीत कोथिंबीर वडी बघणार आहोत. ही कोथिंबीर वडी इतकी तळूनही तुम्हाला अजिबात तेलकट दिसत नसेल, कमी तेलकट आणि आतपर्यंत अगदी कुरकुरीत बनलेली अशी तयार होते. चवीलाही अतिशय खूप छान अशी ही कोथिंबीर वडी लागते. तुम्ही अशी कोथिंबीर वडी एकदाच करून फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवली आणि जेव्हाही तुम्हाला वडी खाण्याची इच्छा होईल तेव्हा ही वडी तळा किंवा मग थोडीशी शॅलो फ्राय करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओमध्ये मी वडी कमी तेलकट व्हावी म्हणून काही टिप्स सांगितले आहेत, तेव्हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर हा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आज पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी निवडून घेतली. त्यानंतर मी कोथिंबीरीला थोड्याशा कोवळ्या असणाऱ्या दांड्या पण ठेवलेल्या आहेत. त्यानंतर मी हिला धुवून घेतलेली आहे कोरडी करून. तर आता ही कोथिंबीर आपल्याला चिरून घ्यायची आहे, ते म्हणजे एकदम बारीक. कोथिंबीर बारीक यासाठी चिरायची की आपली कोथिंबीर वडी खूप छान होते. तर बारीक चिरण्यामागचे कारणही मी तुम्हाला अजून सांगते की कोथिंबीर वडी करताना कोथिंबीर ही बारीक का हवी. तर आपण जेव्हा वडी कट करतो तेव्हा वडी जर कोथिंबीर जाड राहिली तर कट करताना त्रास होतो, त्यामुळं कोथिंबीर एकदम बारीक जमेल तितकी बारीक चिरून घ्यायची. तर मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे अशी बारीक चिरून घ्या किंवा तुम्हाला जमेल अशी चिरून घ्या. तर सगळी कोथिंबीर याप्रमाणे बारीक चिरून घ्यायची. आता मी पूर्ण कोथिंबीर इथं बारीक याचप्रमाणे चिरून घेते. तर वडी कोथिंबीर बारीक चिरल्यामुळे आणि घट्ट केल्यामुळे अजिबात वडी तेलकट होत नाही, त्यामागचं खूप महत्त्वाचं कारण हे आहे. तर आता मी याच प्रकारे सगळी कोथिंबीर बारीक चिरून घेते. आता कोथिंबीरही आपल्याला चिरून घेतल्यानंतर मोजून घ्यायची आहे. तर कुठल्याही वाटी कटोरीनं माप घ्यायचं घरातल्या. तर आता ही चिरलेली कोथिंबीर आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगते ही कोथिंबीर किती झालेली आहे. तर या कपनी ही कोथिंबीर 3 कप मी इतकी घेतलेली आहे. 3 कपाला आता बेसन पीठ किती वापरायचं हे बघूया. तर मी इथं 3 कप कोथिंबीर आहे, तर त्याला मी 1 कप फुल भरून बेसन घेतलेलं आहे. त्याचनंतर त्याच कपानी अर्धा कप बेसन वापरत आहे, म्हणजे एकंदरीत माझं 1.5 कप बेसन इथं झालेलं आहे. तर 3 कपाला 1.5 कप बेसन इथं लागणार आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं. बाकी यामध्ये काहीही ॲड करायची गरज नाही. आता आपल्याला पाणी किती घालायचं आहे, पाणीही आपल्याला मोजूनच इथं वापरायचं आहे, कारण आपलं जे बॅटर आहे ते अगदी घट्ट करायचं आहे आपल्याला. जर पातळ झालं तर वडी तेलकट होते, त्यामुळं यासाठी आपल्याला इथं पाणी जे घालायचं आहे बेसन पिठामध्ये ते अगदी मोजूनच घालायचं आहे. ज्या कपनी आपण 1.5 कप बेसन घेतलं त्याच कपनी आपल्याला इथं 2 कप पाणी लागणार आहे. तर मी 1.5 कप पाणी सुरुवातीला घातलं आणि नंतर अर्धा कप पाणी घालून बॅटर एकदम आपलं दुधाचं, आपलं घट्ट दूध असतं ना त्याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं. मी याच कपानी इथं 2 कप पाणी वापरलेलं आहे. तर एकदम पातळ असं बॅटर करून घ्यायचं, यामध्ये अजिबात गाठी राहता कामा नये. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर आता हे बॅटर आपलं साईडला ठेवून आता आपण घालूया कोथिंबीर वडीला फोडणी. फोडणीसाठी मी इथं 1.5 चम्मच तेल वापरलं मोठ्या चम्मचनी. त्यानंतर जिरं घालायचं अर्धा चम्मच. जिरं झालं की त्यामध्ये लसण आणि हिरवी मिरचीची मी पेस्ट तयार केलेली आहे ती घातली अर्धा चम्मच. अर्धा चम्मच लाल तिखट घातलं. तुम्ही दोन्हीऐवजी लाल तिखटही वापरू शकता किंवा मग हिरवा ठेचाही. त्यानंतर मी इथं अर्धा चम्मच गरम मसाला वापरलेला आहे आणि हे व्यवस्थित फ्राय झालं की यामध्ये पूर्ण कोथिंबीर आहे ती आता कढईमध्ये टाकून घ्यायची आणि हिला व्यवस्थित मिक्स करायचं तिखट मीठमध्ये. ही व्यवस्थित मिक्स झाली की त्यानंतरच आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे ते म्हणजे जे आपण साईडला बेसन पीठ पाणी घालून जे बॅटर तयार करून ठेवलेलं आहे ते. तर तुम्ही बघू शकता यामध्ये आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. कोथिंबीर लगेच अगदी एकाच मिनिटात मिक्स होते. त्यानंतर हे पूर्ण बॅटर एकदाच घालायचं, अजिबात हळूहळू घालायचं नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे, कारण हळूहळू बॅटर जर घातलं तर मग पहिले बेसन जे आहे आपलं ते शिजायला लागतं आणि मागचं बेसनच्या गाठी तयार होतात. तर बॅटर पूर्ण एकदाच घालायचं जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे आणि व्यवस्थित मिक्स करत जायचं. अगदी परफेक्ट याला मोजून 2च मिनिट लागतात बेसन घट्ट व्हायला. फक्त ही प्रोसिजर आहे ती मी इथं फास्ट दाखवलेली आहे, पण फक्त 2च मिनटं लागतात आणि बारीक गॅसवरच ही आपल्याला प्रोसेस करून घ्यायची आहे, कारण मोठ्या गॅसवर जर केलं तर बेसन शिजताना काही वरचा खालचा भाग शिजतो आणि वरचा कच्चा राहतो, असा अजिबात राहता कामा नये. आणि गाठी जर झाल्या तर मात्र आपली कोथिंबीर वडी अजिबात चांगली होत नाही. त्यासाठी हे व्यवस्थित मिक्स करत जायचं, अगदी प्लेन असणारं उलथानं घ्यायचं. यामुळं काय होतं, बॅटर अगदी तळापासून आपलं व्यवस्थित मिक्स केलं जातं. मी या व्हिडिओमध्ये कोथिंबीर वडीचं प्रमाण अगदी योग्य सांगितलेलं आहे. बेसन पिठाचं, कोथिंबीरीचं आणि पाण्याचं प्रमाण हे अगदी योग्य ठेवलं तर कोथिंबीर वडी एकदम घट्ट असर तयार होते आणि अजिबात तेलकट होत नाही. तर हे पूर्ण आता झालेलं आहे. एका ताटाला तेल लावून घ्यायचं ज्यामध्ये आपण वडी सेट करणार आहोत ते.
आणि हे पूर्ण जे बॅटर आहे आपलं कोथिंबीर वडीचं हे त्या ताटामध्ये आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि काढून घेतल्यानंतर आता एखाद्या वाटीनं, चम्मचनं किंवा त्याच उलथाण्यानं याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे ताटाला. ताटाला सेट केल्यानंतर हे गरम गरम असताना सेट करायचं, कारण नंतर थंड झालं तर मग वडी आपली व्यवस्थित पडणार नाही. तर तुम्ही बघू शकता जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आता हे सेट करून घ्यायचं. सेट झाल्यानंतर अगदी 5 ते 7च मिनिटात ही कोथिंबीर वडी थंड झाली की सेट होते. तर सगळ्या बाजूनं व्यवस्थित हातानं म्हणा किंवा मग तुम्हाला जसं सोपं जाईल तसं तुम्ही ही सेट करून घ्या. तर तुम्ही बघू शकता अगदी 5 ते 7 मिनिटात ही पूर्ण थंडी होते. साईडच्या कडा ढिल्या करायच्या आणि अगदी घट्टसर अशी आपली कोथिंबीर वडी तयार होते. चाकूला थोडंसं तेल लावायचं आणि हव्या त्या आकाराच्या तुम्ही या वड्या पाडू शकता, लहान मोठ्या. तर मी मीडियम साईजच्या इथं वड्या चाकूने पाडून घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता एवढ्या बेसन पिठामध्ये 1.5 कपमध्ये आपल्या भरपूर अशा वड्या तयार होतात आणि खायलाही अतिशय खमंग अशी ही कोथिंबीर वडी तयार होते, अगदी झटपट होते. तुम्ही आठवडाभरासाठी ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता एकदाच बनवून आणि जेव्हाही मन करेल तेव्हाही खाऊ शकता. मुलांच्या टिफिनमध्ये द्या किंवा मग अशीही चहाबरोबर अतिशय सुंदर अशी ही कोथिंबीर वडी लागते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा कोथिंबीर वडी आपल्या रेडी झालेल्या आहेत आणि आता याला वेगळ्या सुटसुटीत करून घ्यायचं. तर तुम्हाला मी व्हिडिओ जवळून दाखवते किती मस्त अशी आपली कोथिंबीर वडी सेट झालेली आहे. बस आता हिला आतपर्यंत किती मस्त अशी जाळी आलेली आहे. हिला काहीच नाही, आता फक्त फ्राय करायचं आहे. तर आता मी याच प्रकारे पूर्ण कोथिंबीर वडी ज्या आहेत ताटामधल्या ते काढून घेते आणि याला आता आपण तळून घेऊया. तर मी तळण्यासाठी तेल अगदी कडकडीत गरम केलेलं आहे आणि पूर्ण जे कोथिंबीर वडी आहे ते आता आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तर मी पहिले सुरुवातीला 4 ते 5 कोथिंबीर वडी इथं टाकलेले आहेत. तर कोथिंबीर वडी सुरुवातीला तळाशी जाऊन बसते, कारण आपण हिला शिजवून घेतलेलं आहे, वाफवून नाही. तर त्यामुळे अजिबात घाबरून जाऊ नका. अगदी 5च मिनिटात आपली कोथिंबीर वडी अगदी कुरकुरीत अशी फ्राय होते. तर छान बाहेरून कुरकुरीत झाली की हिला काढून घ्यायचं तेलामधून. तर तेलामधून काढल्यानंतर तुम्ही बघा थोडंसं हिला थंड झालं की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तेल झिरपलं की तर अजिबात तेलकट न होणारी अशी अगदी मस्त कुरकुरीत अशी आपली कोथिंबीर वडी इथं रेडी झालेली आहे आणि मी तिला एका प्लेटमध्ये आता काढून घेते. आता याचप्रमाणे मी दुसऱ्याही कोथिंबीर वडी अशाच तळून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त छान अशा मी सगळ्या कोथिंबीर वडी इथं तळून घेतलेल्या आहे आणि त्यावर थोडेसे तीळ टाकून त्याला सजवून घेतलेलं आहे. तिळानी अतिशय आकर्षक अशा ह्या कोथिंबीर वडी दिसतात. तर मी तुम्हाला आता आतपर्यंत किती छान जाळीदार अशी कोथिंबीर वडी आपली तळल्या गेलेली आहे हे जवळून अगदी व्हिडिओ दाखवत आहे. बाहेरून अगदी कुरकुरीत आणि मधून एकदम जाळीदार आतपर्यंत छान झालेली अशी कोथिंबीर वडी आपली रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आवाजावरूनच किती मस्त असा आवाज कुरकुरीत असा येत आहे. तर तुम्हाला मी एक वडी तोडून पण दाखवते. तर आतपर्यंतही अतिशय छान अशा ह्या वड्या तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही बघू शकता वडी अजिबात कुठेही तेलकट झालेली नाही आहे, खूप छान झालेली अशी ही कमी तेलकट आपली वडी इथं रेडी झालेली आहे. मी सांगितलेल्या मेथडनी जर तुम्ही ही रेसिपी फॉलो केली तर तुमची पहिल्याच प्रयत्नात वडी ही परफेक्ट तयार होईल. तर सांगितलेल्या टिप्स आणि याचं योग्य प्रमाण जर ठेवलं तर वडी अजिबात बिघडत नाही आणि पहिल्याच प्रयत्नात खूप छान अशी आपली कोथिंबीर वडी रेडी होते.